तर हे पहा किती छान असा हा झालेला आहे आणि किती स्पॉन्जी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा पहा. एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आपला केक किती सुंदर असा झालेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी 10 ते 20 रुपयामध्ये आपला हा केक तयार झालेला आहे. काहीही मेजरमेंटची गरज नाही आणि अगदी कमी खर्चामध्ये असा हा तयार होतो. मुलांनासुद्धा खूपच आवडेल. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच करा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मुलांच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि रोजच नवीन नवीन काय पदार्थ बनवून द्यावे असा प्रत्येक मैत्रिणीला पडलेला हा प्रश्न आहे. तर आज आपण अगदी 10 ते 20 रुपयामध्ये छान असा केक बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पार्ले बिस्किट साधा आणि सोपा आहे. तुम्ही जर शेवटपर्यंत पहा, मेजरमेंटसुद्धा न करता साध्या सोप्या पद्धतीने किंवा मी हे 2 पार्ले बिस्किट तोडून घेतलेले आहेत. तर इथे मी हे 2 पार्ले बिस्किट घेतलेले आहेत आणि चोको सिरप येतं ते सुद्धा अगदी 10 रुपयाचं आहे, तर ते यामध्ये टाकून घेऊया. कारण असं चोको किंवा चॉकलेट काही असलं तर मुलांना खूपच आवडतं. अगदी कमी साहित्यामध्ये आपण हा केक बनवणार आहोत. तर इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे आणि हे थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. याने काय होईल, आपला हा जो हे जे बिस्किट आहे ते यामध्ये अगदी झटपट असे नरम पडतील म्हणून. आता यामध्ये आपण 1 चमचा कॉफी पावडर घालणार आहेत. इथे तुम्ही कोको पावडरसुद्धा घालू शकता. आणि हे बिस्किट गोड तर असतंच, पण तरी थोडंसं गोडव्यासाठी आपण अगदी 2 चमचे साखर घालणार आहेत. ही तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तुम्हाला जास्त गोड नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर दुधामध्ये बिस्किटसुद्धा लगेच हे मिक्स होऊन जातं. हे पहा, अगदी पटकन हे मिक्स होतं. आता यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत.
आता इथे तुम्हाला मेजरमेंटसाठी तुमच्याकडे हे नसेल तर आपला जो पोह्यांचा चमचा येतो तर त्याने सुद्धा तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. असं एका साईडनेच फिरवायचं आहे. हे पहा, हे आता मी इथे हा केकचा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे अगदी केकचं टीन नसेल तर तुम्ही पातेलीमध्ये वगैरे सुद्धा करू शकता. तर मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेऊया. तर यावर आता आपण अगदी तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही टुटी फ्रुटी किंवा असे चोको चिप्स घालू शकता. तर मी चोको चिप्स घालते. तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल तर ती घाला. अगदी काही नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स बारीक करून घातले तरीसुद्धा चालू शकतात. चला तर मी हे टॅप करून सुद्धा घेतलेलं आहे. तर आपण हा केक पातेलीमध्ये बनवणार आहोत. तर इथे मी 10 मिनिटासाठी हा प्रीहीट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हा आपला टीन ठेवणार आहेत. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये आपला हा केक तयार होतो. तर हे पहा, आता 15 ते 20 मिनिटं आपण याला स्टीम करून घेऊया. मिनिटं झालेली आहेत, आता आपण चेक करूया. हे पहा किती सुंदर असा आपला हा केक तयार झालेला आहे. तर टूथपिकने आपण चेकसुद्धा करूया. हे पहा, अगदी क्लीन आणि क्लिअर अशी आपली ही टूथपिक निघते, म्हणजे आपला केकसुद्धा छान झालेला आहे. आता हा थंड करूया. तर हा पहा किती सुंदर असा केक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी स्पॉन्जी असा झालेला आहे. आपण काढून घेऊया, थंड झालेला आहे. तर हा पहा अगदी इझिली असा हा डिमोल्ड सुद्धा होतोय, तुम्ही पाहू शकता. आणि किती स्पंजी असा हा झालेला आहे, हे पहा. तर हे पहा किती छान असा हा झालेला आहे आणि किती स्पॉन्जी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा पहा. आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.